सातपूर कामगार नगर येथे काल सकाळी अचानक एक झाड पडल्याची घटना घडली. या भागातील अनेक वाहनांची तसेच विद्यार्थी व कामगारांची नेहमीच वर्दळ असलेल्या रस्त्यावरचे हे झाड कोसळले. मात्र सुदैवाने कुठलीही जीवितहानी किंवा नुकसान झाले नाही. येथील सामाजिक कार्यकर्ते प्रकाश अंबोरे, अशोक मोरे, अक्षय सोळसे, वैभव साळवे, दत्त प्रधान, महेश कुवर आदींनी सातपूर मनपाच्या अग्निशमन पथकाला कळवताच त्यांनी पडलेले झाड हटवून रस्ता मोकळा करून दिला. यावेळी अग्निशमन पथकाचे नागरिकांनी आभार व्यक्त केले.
पडलं होतं रस्त्यात आणि त्यासाठी आम्ही अग्निशमनाला तात्काळ फोन केला आणि ते तात्काळ आले आणि त्यांनी काढण्याचे काम सुरू केले. त्याबद्दल आम्ही अग्निशमनाचे आभार मानतो.
दुसऱ्या घटनेत नाशिकच्या गंगापूर ते गिरणारे या रस्त्यावर हॉटेल सातबारापासून काही अंतरावर रविवारी दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास रस्त्यालगत असलेले भले मोठे बाबळीचे झाड रस्त्यावर कोसळले. याचवेळी गंगापूर गावाकडून गिरणारे गावाकडे जाणाऱ्या एका दुचाकीवरील दोघा तरुणांचा कसाबसा सुदैवाने जीव वाचला. अगदी डोळ्यासमोर झाड पडताच या तरुणांची दुचाकी नियंत्रण मिळवत असतानाच घसरली. या अपघातात एक तरुणाच्या डोक्याला तसेच चेहऱ्याला जबर मार लागल्याने जखमी झाला, तर दुसरा तरुण किरकोळ जखमी होऊन दुचाकीचे मोठे नुकसान झाल्याचे जखमी तरुणाने यावेळी सांगितले.
मी चाललो होतो इकडून गिरणारे गावाकडं, रात्री अचानक माझ्यासमोर झाड पडलं आणि मी डायरेक्ट म्हणजे झाडाच्या डायरेक्ट याच्यातच गेलो डायरेक्ट. मला डोक्याच्या वगैरे इथं टाके वगैरे पडले, तोंडाचे वगैरे लागले. एक मित्र होता माझ्यासोबत, गाडीचं नुकसान झालंय, त्याला थोडं खरचटलंय, बट जास्त मलाच लागलंय.
गंगापूर गिरणारे या रस्त्यावर मध्यभागी झाड कोसळल्याने या मार्गावरील वाहतूक दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत विस्कळीत झाली होती. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.